नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णवला ह्या राकेशने एक मेसेज सेंड केलेला असतो. तो मेसेज असतो की अर्णव सर, मला तुमच्याशी खूप जरुरी बोलायचं आहे, उद्या सकाळी 9 वाजता आपण भेटूयात आणि तुम्ही ह्या नंबरवर पुन्हा मेसेज करू नका, कारण बाबा माझ्यावर नजर ठेवून आहेत. असा हा मेसेज जो आहे तो राकेशने अर्णवच्या मोबाईलवरती सेंड करून दिलेला असतो. आणि आता या अर्णवला वाटत असतं की हा मेसेज नक्की ईश्वरीनेच केला आहे, परंतु मित्रांनो ईश्वरीने हा मेसेज केलेला नसतो, तर हा राकेशचा एक डाव असतो. राकेशने हा SMS या अर्णवला पाठवलेला असतो. आता इकडे राकेश खूपच खुश होतो आणि आपल्या मनाशी बोलतो की अर्णव राजेश शिर्के, आता बघ तुझी काय हालत करून ठेवतो तो. तुला नाही मी तोंडावर पाडलं आणि तुझा खरा चेहरा नाही सर्वांसमोर आणला तर नावाचा राजेश नाही. आपला अर्णव जो काही ब्लेझर घालत असतो अगदी तसा सेम ब्लेझर जो आहे तो आता राकेशने घातलेला असतो. आणि राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की आता तुझ्यासारखा सेम ब्लेझर मी घालणार आणि आता हा अर्णव राजेश शिर्केच आहे असं मी बनणार. असं पण इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूपच खुश झालेला असतो. आणि तो आता ह्या आपल्या अर्णवच्याच गाडीमध्ये बसून जाणार असतो. दुसरीकडे ईश्वरी घरामध्ये असते आणि ईश्वरीला या अर्णवच्या आठवणी ज्या आहेत त्या खूप आठवत असतात. आपण आत्तापर्यंत अर्णवबरोबर जे काही घालवलेले क्षण असतात त्या क्षणांचा सर्व ईश्वरी विचार करत असते. तेवढ्यात नम्रता तिथे येऊन बसते. आता नम्रता ही ईश्वरीकडे बघायलाही तयार नसते. तेवढ्यात आता इशू जी आहे ती आपल्या नम्रताशी बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि बोलते की आई बाबांसमोर जरी तू माझ्याशी बोलली नसली तरी पण तुझा जो काही माझ्यावरचा राग आहे तो आता गेला आहे हे मला समजतंय. तेव्हा आता इकडे नम्रता बोलते, अगं मी आकाश सरांना कॉल केला होता. बाबा आणि अर्णव सरांमध्ये जे काही झालं त्यांच्या घरातल्यांना खूप वाईट वाटलं, असं ही नम्रता जी आहे ती ईश्वरीला सांगत असते. तर ईश्वरी बोलते की अगं वाईट तर वाटणारच ना, शेवटी असे वाद झाल्यावर कुणाला चांगलं वाटतं, असं पण इकडे ही ईश्वरी ही नम्रताला बोलत असते. आता नम्रता लगेच बोलते की एक सांगू का अगं, अर्णव सर हे सर्व विसरू शकतील हे तुझ्या मनाला वाटतं का? असं जेव्हा नम्रता ही ईश्वरीला बोलते तेव्हा आता ईश्वरी थोडासा विचार करू लागते. ईश्वरी बोलते की बघ ताई, अगं ज्या काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या अगदी छोट्याशा गैरसमजामधून कुठेशा कुठे जाऊन पोचल्या आहेत याचंच मला खूप वाईट वाटतं, असंही ईश्वरी नम्रताला सांगत असते. अगदी मला अजिबात घडतंय असं माझ्या मनाला वाटतंय गं, असं पण इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती नम्रताला सांगत असते. त्यावेळेस इकडे नम्रता लगेच बोलते की आपल्याला एका गोष्टीचा आनंद वाटायला हवा, असं म्हणत इकडे आता दोघी बहिणी ज्या आहेत त्या एकमेकींना मिठी मारतात आणि एकमेकींच्या गळ्यामध्ये पडून खूप खुश होऊन हसत असतात. इकडे आता ह्या हॉटेलमध्ये राकेशने एका व्यक्तीला तयार करून आणलेलं असतं आणि त्याला राजेश शिर्के म्हणून त्या हॉटेलमध्ये राहण्यासाठी सांगितलेलं असतं. त्याला जे काही डॉक्युमेंट्स असतात त्याची फाईल जी आहे ती या राकेशने त्या व्यक्तीच्या हातात दिलेली असते. म्हणजे बघा मित्रांनो, या राकेशचा कसा डाव आहे तो. त्यानंतर राकेश त्या व्यक्तीला ID proof पण देतो आणि अजिबात तू इथून हलायचं नाही, इथेच राहायचं, मी मुंबईला जाणार असं राकेश त्या व्यक्तीला चांगलंच धमकावतो. तेव्हा मात्र हा व्यक्ती बोलतो की तुम्ही तर तिकडे जाऊन खून वगैरे काही करणार नाही ना, कारण मला जेलमध्ये जावं लागेल. तेव्हा राकेश त्याच्यावर खूप भडकतो आणि बोलतो की जमणार नाही, तू काय आज धंद्यात नाही आहे, कळलं का, हा आपला एक धंदा आहे असं म्हणत आता राकेश त्या व्यक्तीला खूप धमकावतो आणि इथे तुला राहावंच लागेल असं बोलत असतो. त्यानंतर इकडे राकेश आता ड्रिंक करत असतो आणि तो आपल्या मनाशी बोलतो की मानलं बरं का अर्णव राजेश शिर्के तुम्हाला, बघा तुमचा डाव नाही मी तुमच्यावर उलटवला तर बघा, तू जरी किती बिझनेस स्कूलमध्ये शिकलेला असला ना तरी मी गुंडांमध्ये राहून शिकलेलो आहे असं पण इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो आणि तो ड्रिंक करू लागतो. दुसरीकडे आता अर्णव आणि मामा हे दोघेही इकडे बाहेर असतात. तेव्हा मामा जे आहे ते अर्णवला बोलतात की आपल्याला तिकडले सर्व काही अपडेट मिळतात, तो राजेश जो आहे ना तो तिकडे हॉटेलमध्ये ड्रिंक करत बसलेला आहे, आपल्याला इथून दिसतंय. तेव्हा आता अर्णव लगेच या मामांना बोलतो की मामा त्याला तिकडं काय करायचं ते करू द्या, तो राजेश आहे ना तो हॉटेल रूममधून बाहेर पडतो की नाही ते आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे, तो जर बाहेर पडला तर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. तेव्हा मामा लगेच बोलतात की तू ईश्वरीला सर्व सत्य परिस्थिती सांग असं पण मामा जे आहे ते या अर्णवला बोलत असतात. तेव्हा अर्णव बोलतो की ठीक आहे मामा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सर्व व्यवस्थित परिस्थिती हँडल करतो. Thank you मामा, खरोखर हे सर्व मी तुझ्यामुळे करू शकलो मामा असं पण अर्णव मामांचे आभार मानत असतो. आणि खरोखर राजेशबद्दल ईश्वरीला जे काही पत्र बघून आणि फोटो बघून ती मला भेटायला तयार झाली, हे फक्त केवळ मामा तुझ्यामुळे असं हा अर्णव जो आहे तो मामांना बोलत असतो. ईश्वरीने जो काही माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल खरोखर thank you असं पण इकडे अर्णव या मामांना सांगत असतो. तर मामा लगेच बोलतात की अगदी तुझ्या मनात अर्णव जे काही आहे ते सर्व सांगून टाक ईश्वरीला असं पण इकडे मामा आता अर्णवला बोलत असतो. तेव्हा अर्णव ठीक आहे असे बोलतो. या राकेशने एका गाडीला अर्णवच्या गाडीची नंबर प्लेट एकदम एकदम सेम एका दुसऱ्या गाडीला लावलेली असते. राकेश आता आपल्या माणसांना सांगत असतो की सर्व काही गोष्टी अगदी प्लॅननुसार झाल्या पाहिजे. ते बोलतात की हो साहेब, तुम्ही काळजीच करू नका आणि अगदी अर्णवचीच ही गाडी आहे अशी नंबर प्लेटची जी गाडी आहे ती या राकेशने बनवून घेतलेली असते. त्यानंतर तर राकेश लगेच बोलतो की चला, सासरे बुवा रोज ज्या रस्त्यावर भाजी आणण्यासाठी जातात तिथे जाऊन वाट बघायची, बाकी काही नाही असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूपच खुश झालेला असतो.
सुप्रिया, नम्रता आणि ही ईश्वरी तिघीजणी चहा पित असतात. तेवढ्यात नम्रता आपल्या आईला बोलते की आई, अद्रकवाली चहा खूप मस्त केली ग तू. परंतु ईश्वरी काहीच बोलायला तयार नसते. तेव्हा सुप्रिया बोलते की आपली आज ईश्वरी काहीच बोलत नाही, काय झाले कुणास ठाऊक. तेव्हा ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई, मस्त झाली चहा. तेव्हा आता सुप्रिया पुन्हा बोलते की अगं तू कसला तरी विचार करतेस ईश्वरी. तर ईश्वरी बोलते की आई, मला असं वाटतं की आज मनावर माझ्या कसला तरी बोज आहे असं वाटतं गं. माझ्या मनाला आज करमत नाही आहे. नक्कीच काहीतरी आहे आणि जे मला काही कळत नाही आहे, काहीतरी लपून आहे आपल्यापासून असं माझ्या मनाला सारखं वाटतं गं आई. काल स्वप्नातसुद्धा माझ्या वाईट सावली दिसली होती आणि नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे आई असं माझं मन मला सांगतंय असं पण इकडे ही ईश्वरी सुप्रियाला सांगत असते. तर सुप्रिया बोलते की मी आज तुझी दृष्टच काढते, तुला कुणाची तरी दृष्ट लागली आहे असं वाटते मला. तेव्हा आपली ही जी काही ईश्वरी आहे ती लगेच बोलते की नाही आई, तू वेगळंच काहीतरी बोलते. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अगं आई, बाबा किती वेळचे मॉर्निंग वॉकला गेलेत, अजून का नाही आले? तेव्हा मात्र सुप्रिया बोलते की ते भाज्या आणण्यासाठी गेले असतील. तर सुप्रिया बोलते की अगं श्रावण सुरू आहे, मी देवळात जाऊन येते, ईश्वरी तुला यायचं का माझ्याबरोबर? त्यानंतर इकडे आता नम्रता ही ईश्वरीला बोलते की चल आपण दोघी आज आईबरोबर इकडे मंदिरामध्ये जाऊया. तर सुप्रिया बोलते की तुम्ही दोघी आवरा, मग आपण जाऊयात. आता ईश्वरी तरी कसला तरी विचारच करत राहते. या अर्णवला या राकेशने ज्या ॲड्रेसवरती बोलावलेलं असतं त्या ॲड्रेसवरती अर्णव येतो आणि अर्णव हा आपल्या गाडीच्या खाली उतरतो आणि बोलतो की ईश्वरीने मला इथे का बोलावलं असेल, मी 10 मिनिटे तर अगोदरच आलेलो आहे असं पण अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे मामाचा कॉल ह्या अर्णवला येत असतो. तेव्हा मात्र इकडे अर्णव लगेच ह्या मामांचा कॉल उचलतो. इकडे मामा बोलतात की अजून काही राजेश हॉटेलच्या बाहेर पडलेला नाही आहे, तो एकदा बाहेर पडला की मला आपल्याला कळणार आहे, कारण आपला माणूस आपल्याला सांगेल. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी अजून काही आलेली नाही आहे असं पण अर्णव या मामांना सांगतो. अर्णव बोलतो की मिनिटे लवकर आलो असं पण इकडे अर्णव मामांना बोलतो. तर मामा बोलतात की ठीक आहे, ठेवतो मी फोन. आता फोन ठेवल्यानंतर इकडे अर्णव ईश्वरीची खूप वाट बघत असतो. त्याला ईश्वरीला भेटायचं असतं, परंतु हा SMS जो असतो तो राकेशने केलेला असतो. आता राकेश इकडे आपल्या मनाशी बोलतो की आता बसला असेल तिकडे ईश्वरीची वाट बघत अर्णव राजू शिर्के, बघा आता चला काय होतं ते असं म्हणत राकेश जो आहे तो ह्या अर्णवच्या गाडीमध्ये बसतो. अगदी अर्णवसारखीच गाडी याने राकेशने आणलेली असते. आता इकडे ह्या राकेशने पुन्हा ह्या अर्णवच्या मोबाईलवरती एक मेसेज पाठवलेला असतो की सर, मला थोडा उशीर होईल, तुम्ही तिथेच थांबा असं. पण ईश्वरीचा मेसेज पुन्हा या अर्णवच्या मोबाईलवरती आलेला असतो आणि हा राकेशनेच सेंड केलेला असतो. आता इकडे बिचारा अर्णव जो आहे तो या ईश्वरीची वाट बघत असतो आणि ईश्वरी काय अर्णवला भेटायला येणार नसते, कारण हे सर्व राकेशजीचं प्लॅनिंग असतं. त्यानंतर राकेश गाडीमध्ये बसतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आता मी ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट करणार आणि नाव येणार ईश्वरी समोर अर्णव राजेशिर्केचं, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये राकेशच्या मोबाईलवरती कॉल येतो. राकेश लगेच कॉल उचलतो आणि लगेच बोलतो की आता स्वतःचं काम नीट कर, हे जिथून पुढे काय घडणार आहे त्याचं सर्व डिटेल रेकॉर्डिंग हवं आहे. कार आणि कारचा नंबर दोन्ही अगदी त्या व्हिडिओमध्ये दिसलं पाहिजे आणि फक्त ब्लेझर दिसला पाहिजे, चेहरा नाही, समजलंस? असं पण राकेश फोनवर बोलत असतो आणि खूपच खुश होतो आणि बोलतो की चल ठेव फोन आणि लाग कामाला. आणि तो मोबाईल लगेच साईडला टाकून देतो आणि स्वतः गाडी चालवायला हा राकेश बसलेला असतो. तो जो आहे तो इकडे ईश्वरीची वाट बघत असतो. त्याला आता खूप बोरिंग होत असतं, कारण ईश्वरी काही तिथे यायला तयार नसते. अजून किती वेळ वाट बघणार तो ईश्वरीची? त्यावेळेस इकडे या राकेशने पुन्हा SMS केलेला असतो की तिथेच थांबा, मी येते सर. आता हा राकेश खूपच खुश होतो. अर्णवने मेसेज वाचल्यामुळे तो आता या ईश्वरीची वाट बघत असतो. त्यावेळेस इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की जगाला जे दिसतं फक्त तेच तेवढंच सत्य असतं. आज तुझं नवीन सत्य सर्वांना कळणार आहे. बघ अर्णव राजेश शिर्के, नाही तुझं आयुष्य बदलून गेलं आजपासून तर नावाचा मी राकेश नाही, असं पण इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की सॉरी सासरे बुवा, तुम्हाला आज मरावं लागणार आहे. अर्णव राजेश शिर्के आज तुम्हाला उडून देणार आहे, तुमचा ॲक्सिडेंट घडवणार आहे, असं म्हणत राकेश आता जो काही सीट बेल्ट आहे तो सीट बेल्ट लावतो आणि आता भरधाव वेगाने त्या बिचाऱ्या ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट करणार असतो. अर्णव जो आहे तो आता इकडे या ईश्वरीचीच वाट बघत असतो, तर दुसरीकडे राकेश जो आहे तो आता या आपल्या ईश्वरीच्या बाबांची वाट बघत असतो. ईश्वरीचे बाबा जे आहेत ते आता बिचारे आपले पिशवीमध्ये थोडासा भाजीपाला घेऊन चाललेले असतात आणि तेवढ्यात राकेशला आता ईश्वरीचे बाबा दिसतात. त्यांच्या हातामध्ये दोन पिशव्या असतात. राकेश आपल्या मनाशी बोलतो की चला आता देसाई साहेब, तुमचा काम डाऊन सुरू झालेला आहे, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच ती गाडी स्टार्ट करतो. इकडे आपली ईश्वरी जी आहे ती देवाचं दर्शन घेत असते, हात जोडून देवासमोर उभी राहिलेली असते. तरी ही दर्शन घेत असताना देवासमोरील जो काही दिवा आहे तो अचानक विझतो. आता ईश्वरीला खूप टेन्शन येतं. ईश्वरी लगेच बोलते की दिवा तर विझला, आणि मोबाईल लगेच ईश्वरी आपल्या हातात घेते आणि इकडे बाबांना कॉल करते. आता इकडे हा राकेश जो आहे तो या बाबांच्या समोरच गाडी घेऊन उभा असतो. दुसरीकडे ईश्वरी ही बाबांना बोलते की बाबा नेमकं तुम्ही कुठे आहात? तर इकडे बाबा बोलतात की अगं मी भाज्या घेऊन निघालोच आहे, रोडमध्येच आहे, येतो मी, असं पण इकडे बाबा फोनवर बोलत असतात. आणि तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णवची गाडी जी आहे ती समोरून येत असते आणि इकडे राकेशने एका व्यक्तीला मोबाईलमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी सांगितलेला असतो. तेवढ्यामध्ये राकेशची गाडी समोर आलेली बाबांना दिसते. बाबा त्या गाडीकडेच बघत राहतात आणि फोनवर बोलत असतात. इकडे तेवढ्यामध्ये राकेश तिथून जातो आणि त्या ईश्वरीच्या बाबांना जोराचा धक्का देतो. ते खाली पडतात, त्यांच्या डोक्यातून खूप रक्त येत असतं. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी अजून आली नाही असं अर्णव मामांना कॉल करून सांगत असतो. तेव्हा मामा बोलतात की काय ईश्वरी आली नाही अजून मामा? तेव्हा अर्णव बोलतो की मी आता अजून वाट नाही बघू शकत मामा, मी आता घरी निघतो. तेव्हा मामा बोलतात की नाही अर्णव, तू अजून थोडा वेळ वाट बघ, येईल ईश्वरी. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी जी आहे ती आता घरातून बाहेर पळत चाललेली असते, कारण तिने बाबांचा फोनवर आवाज ऐकलेला असतो. जेव्हा आता राकेशने त्यांना जोराचा धक्का दिलेला असतो तेव्हा ते बिचारे खाली पडलेले असतात. आजूबाजूची लोक जी आहेत ती तिथे जमा झालेले असतात, कारण आता राकेशजीने या आपल्या ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवल्यामुळे ते पूर्णपणे बेशुद्ध होऊन रोडवरती पडलेले असतात. मामा बोलतात की तिने जर घरी सांगितलं नसेल आणि बहुतेक जर घरी समजलं असेल तर तिला बाहेर पडणं शक्य होत नसेल. तेव्हा इकडे अर्णव लगेच बोलतो की मला एकदा तिच्या घरी जाऊनच बघावं लागेल नेमकं काय घडलं ते, असं पण अर्णव मामांना फोनवर बोलत असतो. दुसरीकडे बाबा जे आहे ते इकडे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले असतात आणि या राकेशच्या माणसाने मोबाईलमध्ये व्हिडिओज काढलेला असतो. आजूबाजूला खूप लोक जमा झालेले असतात. जो काही मुलगा व्हिडिओ काढत असतो तो आपल्या मनाशी बोलतो की चांगलीच धडक दिलेली दिसते, बाबा गेलेला दिसतोय, असं हा मुलगा आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे ईश्वरी सर्व काही बाबांचा आवाज ऐकते आणि तिच्या मोबाईलवरती राकेशने तो व्हिडिओ जो आहे तो सेंड करून दिलेला असतो, तेव्हा ईश्वरी तो व्हिडिओ बघते आणि बोलते की अर्णव सरांची गाडी आणि अर्णव सरांनी बाबांना धडक दिली, असं म्हणत ती बिचारी खूप रडू लागते आणि आक्रोश करू लागते. दुसरीकडे हा राकेश जो आहे तो आपल्या माणसांना सांगतो की काही जरी झालं तरी हे सर्व अर्णवनेच केलं आहे असं सत्य सर्वांसमोर यायला हवं, असं राकेश आपल्या माणसांना बोलत असतो. दुसरीकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मी ईश्वरीला माफ करणार नाही, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.